जानकी खूपच विचार करत असते, कारण ऐश्वर्याच्या आईने जानकीला खूप मोठ्या संकटात टाकलेलं असतं. त्यावेळेला सुमित्रा जानकीला बोलते, हे बघ जानकी, ह्या ऐश्वर्याच्या आईला तू आत्ताच्या आत्ता बाहेर काढ, कारण काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय. जानकी, काहीही झालं तरीसुद्धा मी ऐश्वर्याच्या आईची इच्छा पूर्ण करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई प्लीज तुम्ही विचार करा, आई तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तुला काय करायचं आहे ते कर, माझ्याशी बोलू नकोस. एक गोष्ट मला कळून चुकली आहे जानकी, की तू स्वतःच्याच मनाचं करणार आणि आता तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, आई प्लीज जरा तरी तिच्या मनाचा विचार करा, त्यांचं मन किती कासावीस झालंय बघा ना. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी शेवटी तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे, मी या विषयावर अजिबात बोलणार नाही. तेव्हा मात्र जानकी काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई जानकीला बोलते, जानकी जानकी प्लीज तू या पेपरवरती सह्या कर, तू जर का या पेपरवरती सह्या केल्यास तर यांची शिक्षा कमी होऊ शकते. जानकी प्लीज समजून घे, असं वागू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, हे बघा काकू, मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय, पण प्लीज काकू तुम्ही जरा तरी विचार करा, मी जर का या पेपरवरती सह्या केल्या तर माझे घरचेच उद्या माझ्यावरती चिडतील, ते कदाचित माझ्याशी बोलणार नाहीत, मग मी काय करू तेच सांगा ना. त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई बोलते, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज प्लीज समजून घे, नको असा त्रास करून घेऊस, प्लीज तू जर का समजून घेतलंस तर मला बरं वाटेल. त्यावेळेला मात्र जानकी बोलते, मला सगळं कळतंय, सगळं काही पटतंय, पण प्लीज तुम्ही सुद्धा विचार करा, खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, पण तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्राला काय म्हणावं तेच कळत नाही. सुमित्रा गप्प पाठीकडून ऐकत असते. त्यावेळेला जानकी बोलते, काकू मी तुमच्यासाठी या पेपरवरती सह्या करायला तयार आहे, पण शेवटी आयुष्याची वाट लागणार आहे ती माझ्या. खरं सांगू का, मला आता ही गोष्टच पटत नाही, नक्की काय करावं तेच मला कळत नाही, पण प्लीज लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीतरी करू इच्छिते, पण प्लीज काकू तुम्ही मला या नको त्या संकटात टाकताय. आणि शेवटी जानकी त्या पेपरवरती सह्या देते.
तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, जानकी तू काळजी करू नकोस, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी काय चाललंय इथे? तेव्हा लगेच जानकी घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. जानकी ऋषिकेशला बघून म्हणते, काही नाही. तेवढ्यात ऋषिकेश पुढे येतो आणि म्हणते, जानकी काय झालंय सांगशील का? बोलतो, काकू कधी आल्या आणि काकू आल्या तू मला सांगितलं सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेश खरं तर मला तुझ्याशीच बोलायचं होतं, पण काय करणार, शेवटी कसं बोलावं तेच मला कळत नव्हतं. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघा काकू, तुम्ही जर का सयाजी काकांना जेलमधून बाहेर काढण्याचा विचार करत असाल तर सॉरी, मी त्या पेपरवरती सह्या नाही करू शकत. तेव्हा लगेच सुमित्रा पुढे येते आणि सुमित्रा मोठ्याने बोलते, ऋषिकेश अरे तू सह्या करण्याचा प्रश्नच नाही, सह्या तर कधीच करून झाल्या. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, काय बोलतेस तू आई? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश माझा ऐका, खरं सांगायचं तर मी काकूंकडे बघून त्या पेपरवरती सह्या केल्या. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तू हे बरोबर केलं नाहीस, त्या माणसामुळे माझ्या नानांना किती वेदना भोगाव्या लागल्या तुला तर माहितीच आहेत ना. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं, आता खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचार नाही करायचा ऋषिकेश. खरं तर मला काकूंकडे बघून त्यांना जेलमधून बाहेर काढावंसं वाटलं आणि खरं सांगू का, खूप दिवस झाले त्यांनी शिक्षा भोगले, कदाचित कदाचित ते आता सुधारले सुद्धा असतील. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी कुत्र्याचं शेपूट आहे ते, वाकडं ते वाकडंच राहणार, कितीही काही कर तरीसुद्धा ते सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेश जानकीवरती चिडू नकोस, हवं तर मी हे पेपर इथल्या इथे फाडून टाकते, पण माझ्या या पोरीचा संसार उद्ध्वस्त झालेला मला सहन होणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, हे बघा काकू, मला तुमच्या वेदना समजताय, तुमचं दुःख कळतंय, पण काकू तुमच्या त्या नवऱ्याने आमच्यावरती जी वेळ आणली आहे ना ती खूपच भयानक आहे आणि त्यासाठी मी कधीच त्या माणसाला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश असं काय करताय तुम्ही? ऋषिकेश प्लीज जरा तरी विचार करा.
कितीही काही झालं तरीसुद्धा आता या गोष्टीमध्ये मला नाही पडायचं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काकू तुम्हाला पेपर फाडायची गरज नाही. ऋषिकेश आता जे काही वागताय ते रागाच्या भरात वागताय. ऋषिकेश जरा तरी माणुसकी दाखवा. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, प्रत्येक ठिकाणी जर का माणुसकी दाखवली ना तर जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, आपली किंमत त्या माणसाच्या डोळ्यात काहीच राहणार नाही. जानकी तू चुकीचं वागतीयस. अगं का कुणास ठाऊक तुला का वाटत नाही की हे सर्व ऐश्वर्याचं नाटकसुद्धा असेल? तेव्हा लगेच जानकी बोलते, मला त्या गोष्टीचा विचार नाही करायचा. मला काकूंच्या डोळ्यातलं पाणी दिसलं आणि मी त्याच गोष्टीचा विचार केला. मला त्यांचं दुःख नाही बघवत. हे ऐकून मात्र ऋषिकेश बोलतो, ठीक आहे जानकी, जशी तुझी इच्छा. इकडे मात्र लताबाई खूपच इमोशनल झालेल्या असतात. त्यावेळेला जानकी बोलते, काय झालं, असं का वागताय? त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलंय आणि मी ते सहन नाही करू शकत. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर माझ्या मुलीला खुश बघायचं आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुमची मुलगी कोण? तुमची मुलगी मला सांगाल का? तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय तुमचं? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काही नाही, मला यांच्या मुलीला भेटायचं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी आधी जी घरात कारस्थानं करतेस ना ती थांबव. या बाईला घरातून बाहेर काढ, जेणेकरून आईंचा मान आईंना भेटेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे, मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय तुम्ही थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी तिच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीला कळेल का की लताची मुलगी ती स्वतःच आहे, ऐश्वर्या नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.